आजची तरुणाई ही मोबाईलच्या पडद्यामागे हरवली, संस्कार, संवेदना आणि पालकांविषयीची ओढ विसरत चालली आहे. ज्यांच्या कुशीत जन्म घेतला त्याच आईबापांना जीवंतपणे मृत्यूचं दार दाखवणं ही आपली संस्कृती नाही. म्हणून मी तर असं म्हणेल की माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. ज्यांच्या चरणाशी अवघ अवघ काशी पंढरपूर सामावलं आहे, तेच पालक हे आपले देव आहेत. मात्र आजची भरकटलेली तरुणाई अशा आपल्या आई बापांना जिवंतपणे मृत्यूचं दार दाखवते आणि अशाच विकृत प्रवृत्तीला आरसा दाखवण्यासाठी श्री स्वामी ग्रुप यांनी चला समाजाला जागा करूया आणि भरकटलेल्या तरुणाईला योग्य दिशा देऊया, यासाठी प्राध्यापक वसंत हंकारे सरांचं पिंपळनेर शहरामध्ये व्याख्यान आयोजित केलं आहे. हे व्याख्यान दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कन्या शाळा या ठिकाणी रात्री ठीक आठ वाजता हे व्याख्यान, समाजाचे डोळे उघडणारं व्याख्यान आयोजित केलं आहे. तर पिंपळनेर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना नम्र आव्हान करते की आपल्या परिवारासह या प्रभावी व्याख्यानाचा लाभ घ्या.